पोलीस स्टेशन तिवसा येथे फिर्यादी डॉक्टर रघुनाथ भाऊरावजी वाडेकर, राहणार गुरुदेवनगर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तिवसा येथे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. वाडेकर यांचे बंद घराचे कोंडा तोडून घरातील कपाटामधून चोरट्यांनी दागिने चोरी केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा पथक यांनी मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता पोलीस स्टेशन तिवसा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारांकडून खात्रीलायक बातमीवरून मोझरी येथील डॉक्टर रघुनाथ भाऊरावजी वाडेकर यांच्या घरी चोरी ही विक्की नथू सोळंके वय वर्ष 27, गोपाल दुजेराम दिवांगण वय वर्ष 30 यांनी केली आहे. त्यावरून सातगाव नागपूर येथे सापळा रचून विक्की सोळंकी व गोपाल दिवांगण यांना ताब्यात घेतले. सदर आरोपीकडून घरफोडी गुन्ह्यातील दागिने तसेच गुन्ह्यात वापरले जाणारे वाहन हुंडाई i20 car क्रमांक MH 12 FP 2111 व साहित्य लोखंडी टॉमी, ॲडजस्टेबल पाना, पेचकस, 5 मोबाईल असा एकूण 3,62,150 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर भंडारा, वर्धा जिल्ह्यातील तसेच छत्तीसगड राज्यातील दुर्ग जिल्ह्यात घरफोडी व चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रमाणे गुन्हेगारांकडून आणखी गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर कारवाई अविनाश बारगड पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, अमरावती ग्रामीण यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक तपन कोल्हे, स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक तस्मीन गफूर, मुलचंद भांबुळकर, पुरुषोत्तम यादव, उमेश वाघपांजर, मंगेश लकडे, सचिन मसांगे, संदीप नेहारे, सायबर सेल येथील रितेश वानखडे यांनी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.